दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापूर महानगरपालिकेचे माननीय आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार विशेषतः स्वच्छता मोहीम चार अंतर्गत पनाश अपार्टमेंट ते केअर हॉस्पिटल या मार्गावर झोन क्रमांक पाच मार्फत विशेष स्वच्छता आणि वृक्षारोपण मोहीम राबवण्यात आली. ही मोहीम माननीय अतिरिक्त आयुक्त रवी पवार आणि सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली तसंच मुख्य सफाई अधीक्षक बिराजदार, सफाई अधीक्षक चराटे यांच्या देखरेखीखाली पार पडली. या स्वच्छता मोहिमेदरम्यान परिसरातील कचरा मुक्ती आणि स्वच्छता करण्यात आली. सोबत वृक्षारोपणाचा उपक्रम देखील राबवण्यात आला. यावेळी मुख्य लेखापरीक्षक रुपाली कोळी, मुख्य आरोग्य निरीक्षक नल्ला मंदू, आरोग्य निरीक्षक श्रीशैल हिंगमिरे, वाहिद पेरमपल्ली, शीलरत्न दुड्डे, कार्तिक पवार, शिवप्रसाद कुलकर्णी आणि सदाशिव पुजारी यांची प्रमुख उपस्थिती होती. सफाई कर्मचाऱ्यांनीही मोठ्या संख्येनं आपला सहभाग नोंदवून या मोहिमेला हातभार लावला. पर्यावरण संवर्धन आणि स्वच्छ सोलापूरच्या दिशेनं महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आलं. याबाबत अधिक माहिती आरोग्य निरीक्षक शीलरत्न दुड्डे यांनी दिली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.